नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे त्या कर्जमाफीची. मान्य बच्चूभाऊ कडू आज चौथा दिवस आहे उपाशी आंदोलन करत आहेत. अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे शेतकरी मित्रांनो. आणि जसा जसा दिवस पुढे जाईल तसा तसं आंदोलनाला एक चांगलं वळण येत आहे, एक शुभ संकेत आहेत. कर्जमाफीच्याकडे शेतकरी कर्जमाफीच्या जवळ जात आहे. त्यामुळं मोठी अपडेट आजची आहे शेतकरी मित्रांनो, कारण बच्चू भाऊच्या आंदोलनाला एक चांगलं वळण मिळाले. त्यांना आज महाराष्ट्र योद्धा माननीय जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि कर्जमाफीची जिम्मेदारी आता माननीय जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे की जरांगे पाटील सारखा योद्धा आज कर्जमाफीच्या पाठिंब्याला तयार झालेला आहे. त्यामुळं आता आपल्याला कर्जमाफी देण्यावाचून कुणीही रोखवू शकणार नाही. सरकारला आता झुकावंच लागेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण कर्जमाफी असो, पिक विमा असो, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या कुठल्याही योजना असो, याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर देत जाणार आहोत. आणि कर्जमाफीची प्रत्येक अपडेट, कर्जमाफी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत, आंदोलन जोपर्यंत आहे तोपर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरून देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज चौथा दिवस आहे की बच्चूभाऊ कडू आज चौथ्या दिवशीही उपाशी आहेत. आज एकाचा एक आत्मा उपाशी आहे. तो कुणासाठी उपाशी आहे तर आपल्या शेतकऱ्यांसाठी उपाशी आहे शेतकरी मित्रांनो. आणि बच्चू भाऊच्या आतड्याला पीळ पडत आहे तो कुणासाठी तर फक्त शेतकऱ्यांसाठी मित्रांनो. आज खरंच बच्चू भाऊचं कौतुक करावं असं वाटतं. आज चौथा दिवस आहे, अन्नत्याग आंदोलन त्यांचं चालू आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी. मित्रांनो, एक गोष्ट शोकांतिका सांगावी वाटते. आज भरमसाठ नेते आहेत, मोठमोठे पुढारी आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, कोणालाही काळजी वाटले नाही की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उपोषण करावं, अन्नत्याग आंदोलन करावं. परंतु एक साधा शेतकऱ्याचा मुलगा बच्चूभाऊ कडू याला वाटलं की शेतकऱ्यांसाठी आता आपल्याला उतरावं लागेल. आणि आज चौथा दिवस आहे शेतकरी मित्रांनो, अजून किती दिवस लागतील माहीत नाही, पण आज त्याचा आतड्याला जो पीळ पडत आहे मित्रांनो, एक तास जरी जेवणाला उशीर झाला आपल्याला माणूस टेन्शनमध्ये येतो. आज चौथा दिवस आहे, त्याच्या पोटात अन्नाचा कण नाही आहे. तो कुणासाठी लढतोय, कुणासाठी झगडतोय, तर तुमच्या माझ्या शेतकऱ्यासाठी झगडतोय. त्याला पाठिंबा द्या शेतकरी मित्रांनो. आणि तो पाठिंबा आपण तर देतच आहात, परंतु आता पाठिंब्याची जी संख्या आहे ती वाढायला सुरुवात झालेली आहे. ठाकरे गटानं पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रवादीच्या शरद पवार साहेबांनी फोन करून पाठिंबा दिलेला आहे, राकेश टिकैत दिल्लीचे शेतकरी नेते यांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी तर येऊन स्वतः भेट देऊनही गेले. आणि आजची महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचा योद्धा जरांगे पाटील यांनी स्वतः येऊन तुमच्या आंदोलनाला माझा भरघोस पाठिंबा राहील असं त्यांनी आज स्पष्ट केलं. त्यामुळे एक मोठं बळ बच्चूभाऊ कडू यांच्या शेतकरी कर्जमाफी आंदोलनाला आलेलं आहे. स्वतः कर्जमाफीची जिम्मेदारी आता जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. फक्त बच्चूभाऊ तुम्ही आदेश द्या, त्या आदेशावर आम्ही चलू असा आदेश काढलेला आहे. संपूर्ण शेतकरी संघटनेने एकत्रित व्हा, तुम्ही ठरवा आणि त्या दिवशी हाक मारा, मी कधीही यायला तयार आहे असं स्पष्ट करून जरांगे पाटलांनी शेतकरी कर्जमाफीसाठी आता स्वतः उतरले. त्यामुळं आता सरकारचे धाबे दणाणणार. मी एवढं स्पष्ट करून सांगतो शेतकरी मित्रांनो, आता हे आंदोलन थांबणार नाही आहे. कारण असं वाटत होतं आंदोलन तर एक दोन झाले लहान मोठे, तसा म्हणावा तसा थोडा प्रतिसाद त्याला मिळाला सोडा, परंतु या आंदोलनाला प्रतिसाद मिळणं गरजेचं होतं आणि खरंच प्रतिसाद मिळायला सुरुवात झालेली आहे. कारण या प्रतिसादावरच आंदोलन टिकतं आणि तो प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्यामुळं आपण शेतकरी कर्जमाफीकडे जात आहोत. मी अजून एक गोष्ट स्पष्ट करतो यातून, या आंदोलनातून शेतकऱ्यांना फूल ना फुलाची पाकळी 100% मिळणार. कारण आज खरी धार आली त्या आंदोलनाला जरांगे पाटील आल्यामुळं. Manoj Dada जरांगे यांनी स्वतः बच्चूभाऊ कडूंची विचारपूस केली, तब्येतीची विचारपूस केली व त्यांनी भाषणही केलं की तुम्ही फक्त हाक मारा, मी कधीही यायला तयार आहे आणि कर्जमाफी आता घेतल्याशिवाय थांबायचं नाही असा निर्णय त्यांच्यामध्ये झाला. महादेवराव जानकर येऊन गेले, बुलढाण्याचे तुपकर येऊन गेले, सर्वांचा पाठिंबा शेतकऱ्यांचा मिळत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनीही पाठिंबा देऊन बच्चूभाऊंना एक मोठी साथ देणं गरजेचं आहे. कारण आता आपण खूप जवळ गेलो, कर्जमाफी द्यावीच लागेल. मी काय म्हणलं तुम्हाला, या आंदोलनातून फूल ना फुलाची पाकळी आपल्याला 100% मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी शेतकरी कर्जमाफी आंदोलनाला सपोर्ट करा, जास्तीत जास्त संख्येनं बच्चूभाऊंना साथ देणं गरजेचं आहे सर्वांनी मिळून. कारण जरांगे पाटील उतरलेत म्हणल्यावर काय खरं नाही.
सरकारही हादरणार. आणि जरांगे पाटलांनी जी जिम्मेदारी घेतली आहे की तुम्ही फक्त हाक मारा, आम्ही कधीही यायला तयार आहोत, रस्त्यावर उतरायला तयार आहोत. त्यामुळे ह्या गोष्टी होऊ नयेत ही प्रत्येकाचीच अपेक्षा आहे. कारण जे आंदोलन चाललं आहे ते शांततेने चाललं आहे आणि शांततेनंच माननीय सरकारने सुद्धा निपटून घेणं गरजेचं आहे. ज्या तुम्ही दिलेली आश्वासनं होती ती आश्वासनं पूर्ण करण्याचं वचन द्यावं बच्चू भाऊंना व त्यांचं आंदोलन लवकरात लवकर सुटावं ही सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. कारण आम्हाला मोठं काही करायचं नाही, कारण कर्जमाफी जी दिलेली आपण आश्वासन दिलेलं पूर्ण केलं तर सगळंच व्यवस्थित होणार आहे. दिव्यांगाचे प्रश्न आहेत. माननीय बच्चू भाऊंनी हा घेतलेला निर्णय, आता घेतलेला विडा उचललाय खरा, परंतु तो आता पूर्ण केल्याशिवाय बसणार नाहीत, त्यांनी स्पष्टच करून टाकले. त्यामुळं शेतकऱ्यांना कर्जमाफी 100% मिळणार यात वाद नाही आहे. कारण आता सरकारला थोडं का होईना ह्याच्यात झुकावं लागेल, सरकारला येऊन त्यांना भेटावं लागेल, तेव्हाच आंदोलन थांबणार आहे. आणि मराठा योद्धाची आलेला आहे माननीय जरांगेदादा पाटील यांनी स्वतः येऊन खंबीरपणे पाठिंबा दिल्यामुळं आंदोलन, शेतकरी जे शांततेत चाललेलं आंदोलन आहे त्याला एक मोठं बळ मिळाले आणि या बळामुळं सरकारला कुठंतरी झुकावं लागेल आणि राज्यातील शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावीच लागेल. कारण तुम्ही दिलेलं आश्वासन आहे ते पूर्ण करण्याची ही जिम्मेदारी तुमचीच आहे. शेतकरी मित्रांनो, जरांगेदादा पाटील आल्यामुळं एक आंदोलनाला एक चांगलं वळण आलेलं आहे आणि निश्चित स्वरूपात आता आज जरांगेदादा आलेत, उद्या अजून कुणी येऊ शकतं. आता जसं जसं दिवस जाईल व आंदोलनाला 100% भरपूर पुढाऱ्यांचा असो, पक्षांचा असो पाठिंबा मिळणार आहे आणि या आंदोलनातून निश्चित यश मिळणार आहे. जिथं जरांगेदादा आहेत म्हटल्यानंतर यश निश्चित आहे, यात वाद नाही. त्यामुळं सर्वांनी शेतकऱ्यांनी बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा, सर्व त्यांच्यासोबत राहावं. जात भेद सर्वांनी विसरून, पक्ष सर्वांनी विसरून शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्याच्या कर्जमाफीसाठी सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि त्यात जरांगेदादांनी एंट्री घेतल्यामुळं आता कर्जमाफी मिळणार यात कुठलीही शंका राहणार नाही, अशी माझी तर वैयक्तिक अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.